शालेय जीवनाबरोबर व्यावहारिक ज्ञान देखील प्राप्त व्हावे तसेच नफा तोटा याची परिपूर्ण माहिती व्यवहारातून मिळावी यासाठी रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून देवगिरी ग्लोबल अकॅडमी लोहारा येथील इंग्लिश स्कूलमधील चिमुकल्यांनी राख्यांचा स्टॉल उभा केला होता. इयत्ता पाचवीमधील विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन सणानिमित्त बाजारपेठेतून कच्च्या मालाची खरेदी केली होती आणि स्वतः विद्यार्थिनींनी राखी बनवत हा स्टॉल उभा केला होता. यामध्ये विद्यार्थिनींनी स्टॉलवर राख्यांचे भाव ठरवून विद्यार्थ्यांनी राखी विक्री केली. या स्टॉलवरून शिक्षकांसह महाविद्यालयीन मुलींनी मोठ्या उत्साहात राख्यांची खरेदी केली. यावेळी मात्र अनेक मुलींनी रक्षाबंधन निमित्त शाळेतील आपल्या भावांना राख्या बांधल्या. शिवाय राख्यांचा कच्चा माल खरेदीपासून ते राखी तयार करण्यापर्यंत मोलाची मदत सारिका पतंगे, ज्योती साठे, वैशाली जाधव, माधवी कस्तुरे यांनी केली. तर वेळोवेळी मार्गदर्शन प्राचार्य मधुमती गोरे यांनी केलंय. उपक्रमातून मात्र विद्यार्थ्यांना नफा तोटा, बेरीज, वजाबाकी यासह व्यवहाराचे ज्ञान प्राप्त झाल्याने पालकातूनही समाधान व्यक्त केले जात आहे. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.
Academy Lohara. मी प्राचार्य मधुमती गोरे. आम्ही इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी जो व्यवहारिक ज्ञान मुलांना मिळायला पाहिजे की शिक्षणाबरोबरच मुलांना व्यवहारिक ज्ञानाचीही गरज आहे, तर त्या अनुषंगाने रक्षाबंधन या सणाचे औचित्य साधून आम्ही मुलांना बिज मार्केटमध्ये घेऊन गेले. तिथं त्यांना राखीसाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते खरेदी करायला लावलं आणि त्यांना स्वतःलाच राख्या बनवायलाही लावल्या. आणि आज म्हणजे आज जवळपास मुलांनी राख्या पूर्ण तयार केल्या आणि त्या राख्याचे मुलांना स्टॉल लावायला सांगितले आणि व्यवस्थितपणे ते मुलं मार्केटिंगसुद्धा करत आहेत. व्यवस्थितपणे आपल्या राख्या ह्या किती म्हणजे कुठल्या क्वालिटीच्या आहेत आणि त्या किती रुपयापर्यंत हे विकल्या जाव्यात अशी त्यांना शिक त्यात शिकवण दिली.